नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, जी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा आहे आणि तुम्ही अशी जागा शोधत आहे ज्या ठिकाणी तुम्हाला सगळं मिळेल ते just in one roof, so Ajmera Fashion तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे. कारण की ते sari, kurti, lehenga, nightie, dress material, जे एक रिटेलरला जी वस्तूची गरज आहे ना त्या सगळ्या वस्तू होलसेलमध्ये मिळतात, तेही एक मॅन्युफॅक्चरपासून. त्यापेक्षा मोठी गोष्ट तुमच्यासाठी नाही होऊ शकत, कारण की मॅन्युफॅक्चरिंग रेट आणि एक रिटेल किंवा होलसेल रेटमध्ये खूप फरक असतो. फक्त पंचेचाळीस रुपयापासून आमची इथे साडीची सुरुवात आहे. हा, बिलकुल तुम्ही खरं ऐकलं, पंचेचाळीस रुपयापासून सुरुवात आहे. म्हणजे ही तुमच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी आहे बिझनेससाठी. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे बनारसी सिल्क साडीचं कलेक्शन आहे ना त्याची काही व्हरायटी, म्हणून हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पहिलं सॅम्पल. ते म्हणजे इथे तुम्हाला मिळत आहे खूप छान अशी सिल्क साडी. लुक वाईज तर एकदम छान आहे, त्याच हिशोबाने तुम्हाला दाखवू इच्छित आहे. हे पहा, ही आहे ही साडी, सिल्कची साडी आहे. कलर तुम्ही पाहाल एकदम I catching colour आहे, डिसेंट मल्टीवर्क करण्यात आलेला आहे, त्या हिशोबाने शिरोस्कीची फिनिशिंग आहे. ही पहा, या बाजूला तुम्हाला दिसेल शिरोस्की वर्कची फिनिशिंग आहे. एकदम छान असा लुक याचा इथे तुम्हाला मिळत आहे. अशाच प्रकारे भरभरून कलेक्शन तुम्हाला इथे मिळतो. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहताय एवढा सगळा कलेक्शन. I hope तुम्हाला दिसत आहे की खूप सगळा कलेक्शन आहे. पूर्ण हे काउंटर तुम्हाला ना जस्ट सिल्क साडीचं मिळत आहे, ज्यामध्ये पट्टू सिल्क, बनारसी सिल्क, कांचीपुरम सिल्क अशा खूप सगळ्या सिल्कच्या व्हेरायटी तुम्हाला मिळत असतात. म्हणून जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही एकदा इथे जरूर या. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हेरायटी. ती म्हणजे इथे तुम्ही पाहत आहे खूपच छान अशी सिल्क बनारसी सिल्कची साडी आहे with a contrast colour look. तुम्ही इथे पाहत आहेत कॉन्ट्रास्ट कलरचा या ठिकाणी लुक क्रिएट करण्यात आलेला आहे आणि डिसेंट बुट्टा आहे, एकदम सॉफ्ट सिल्कचा कपडा आहे, एकदम क्वालिटी वाईज बेस्ट क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. तुम्ही ते पाहाल एकदम बेस्ट क्वालिटीची वस्तू आहे. यापेक्षा जास्त एक रिटेलरला काय पाहिजे, कमी किंमत, बेस्ट क्वालिटी, मार्जिन हाय, यापेक्षा जास्त काय हवंय. आणि कस्टमरला कन्व्हिन्स कसं करायचं, बिझनेस कसा करायचा, स्टॉक रिफिल कसा करायचा, व्हेरायटीज कशी मेंटेन करायची, सगळं काही तुम्हाला आमच्या ठिकाणी आमच्या अजमेरा फॅशनहून समजवलं जातं. तेही म्हणजे सी आर एमची नॉलेजही तुम्हाला इथून दिली जाते. तर हे होतं खूप छान असं सॅम्पल. जाऊया अजून थोडं पुढे आणि पुढची साडी आपली या ठिकाणी होणार आहे.
हे पहा, खूप छान असा कलर आहे, आय कॅचिंग कलर आहे. हे पहा, ही आहे आपली पुढची साडी, एकदम आहे ना प्रिटी कलर. म्हणजे अशाच प्रकारच्या कलरची ना फेस्टिव्ह सीझनमध्ये खूप डिमांड असते. लग्नाचे सीझन येत आहे, दिवाळी आता जस्ट गेली, दिवाळीनंतर पण अजून खूप सगळे प्र-, सण येत आहेत आणि दोन हजार वीस आणि एकवीस थोडंसं सगळ्यांसाठी लो गेलेलं आहे, पण आता येणाऱ्या वर्षी खूप सगळं रेव्होल्युशन होत आहे. Surat मध्ये, Surat नाही पूर्ण भारतामध्ये सात असे टेक्स्टाईल हब सुरू होत आहे, ज्यामध्ये गव्हर्नमेंट टेक्स्टाईल किंवा टेक्स्टाईल रिलेटेड कपड्यांचा बिझनेस करणाऱ्यांना सपोर्ट करत आहे. म्हणजे खूप सगळ्या योजना निघतील याचे चान्सेस आहेत. तर तुम्ही टेक्स्टाईल बिझनेसमध्ये लवकर इन्व्हेस्ट कराल तर तुमच्यासाठी हा प्लस पॉईंट आहे. तर हे आहे खूप छान असं सॅम्पल. जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हरायटी. हे पहा, लुक तुम्ही याचा पाहाल तर खूप छान लुक आहे. विथ ब्लाउज पीस या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळत आहेत. जाऊया पुढे आणि पुढची साडी जी होणार आहे ना ती प्युअर बनारसी सिल्क साडी आहे. आणि पहिले कसं होत होतं ना मित्रांनो, banarasi silk saree only Varanasi किंवा बनारसमध्ये बनण्यात येत होती, कारण की त्या ठिकाणी ना हँड वुवन साडी होती, काही असे घरं होते ज्या घरांचा हा एकदम हेरिटेज वारसा होता. पण आता काय झालं आहे, ती डिझाईन मशीनवर शिफ्ट करण्यात आलेली आहे. म्हणजे जेव्हा एक साडी बनायला दहा ते पंधरा दिवस लागत होते, तीच साडी आज एका दिवसात एका मशीनमध्ये पन्नास ते साठ बनून येत असतात. म्हणजे एका दिवसात पाचशे ते सहाशे पर्यंत तुम्हाला एका दिवसात साडींची क्वालि-, क्वांटिटी मिळत असते. म्हणजे टाइम कमी, लोकांची मेहनत कमी, म्हणून ही वस्तू स्वस्तात मिळते तुम्हाला Surat मध्ये. जी साडी मशीनने बनली जाते आणि ज्या साडीवरनं थोडी प्रोसेस करण्यात येते, कारण की अगोदरच्या काळात कसं होतं, प्युअर साडी तर सगळ्यांना आवडत होती, पण त्या साडीला ना एक प्रॉब्लेम होती की वापरल्यानंतर जेव्हा कपाटात ठेवल्या ठेवण्यात येत होतं ना तर त्याला किडे लागत होते, कीटक खात होते. तर ह्या प्रॉब्लेमच्या सोल्युशनमध्ये Surat मध्ये एकोणावीसशे दोन ते, अ, दोन ते पाचच्या दशकात एक टेक्स्टाईल रेव्होल्युशन झालं. त्यामध्ये सिल सिल्क जी साडी होती ना त्यावर थोडी प्रक्रिया करण्यात आली, केमिकल प्रक्रिया करण्यात आली, त्याची क्वालिटी सुधारण्यात आली आणि त्या हिशोबाने या सिल्कचा निर्माण झाला. त्याला Surat चं सिंथेटिक सिल्क म्हणून ओळखण्यात येतं, ज्यामध्ये तुम्हाला कपड्याची प्युरिटी तर सेम मिळते, पण त्यामध्ये अजून एक प्र-, प्रोसेस करण्यात येते, ती केमिकल प्रोसेस असते, जेणेकरून ही साडीला एक उंदीर सुद्धा नाही चावू शकत. म्हणजे जी साडीला उंदीर कतरून जात असतात, तोडून जात असतात ना, ती सुद्धा या ठिकाणी होणार नाही. या प्रकारची गॅरंटी तुम्हाला आमच्या इथून मिळत असते. कपडा तुम्हाला ए वन क्वालिटीचा मिळेल. जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचे शेवटचे sample. Again pure Banarasi sari, synthetic silk sari.
आणि ती साडी इथे होणार आहे. हा खूप छान असा कलर, कलर तुम्ही पाहतायत ना, म्हणजे एकाच नजरेत कोणालाही पटणारा I catching colour मिळत आहे with the intricate motifs and colour designs. हे पहा, पूर्ण छान असा लुक आहे. ही जरी जी आहे ना मित्रांनो, तुम्ही I hope तुम्हाला आवाज येत आहे, तर ही जरी ना निघत नाही. म्हणजे हे पहा, फ्रंट असो बॅक असो, दोघं साईडून जरी आहे ना प्रॉपर एकदम चांगल्या क्वालिटीची इथे वीव करण्यात आलेली आहे. विविंगचं काम आहे. अशाच प्रकारे भरभरून कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे मिळत आहे, ते पण होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून. म्हणून जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन कॉल किंवा मेसेज करा. अशाच प्रकारे मी तुमच्यासाठी डेली व्हिडिओज घेऊन येत असते, म्हणून आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि डेली असे व्हिडिओज पाहिजे असतील तर या व्हिडिओला लाईक जरूर करा, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर जरूर करा. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. नमस्ते.